Arya, तू आता टॉप फाईव्ह, टॉप थ्री सांगितलेस बिग बॉसमधले या सीझनचे. तुला टॉप थ्रीमध्ये निक्की कुठे अ, दिसत नाही का किंवा टॉप फाईव्हमध्ये निक्की येईल असं वाटतं का? आणि दुसरा प्रश्न याला जोडून, अ, बिग बॉसच्या घरातली समीकरणं बऱ्याचदा घरात असतात आणि बाहेर आल्यावर पुन्हा मैत्री वगैरे होते, तर तुला पुन्हा अ, निक्की बरोबर बाहेर आल्यानंतर मैत्री ठेवायला आवडेल?
निक्कीसोबत पहिली गोष्ट मी कधीच मैत्री ठेवू नाही शकत. माझ्या बाबांनी एका इंटरव्ह्यूमध्ये म्हटलेलं आहे की तिची सावलीसुद्धा मी माझ्या मुलीवर पडू देणार नाही. And that is the reason मी कधीच तिच्यासोबत as a friend, as a person connect करू शकणार नाही. अ, दुसरी गोष्ट की जर टॉप फाईव्हमध्ये निक्की असणार की नाही, if I have to be very very honest, ती मुलगी एक डर्टी गेम खेळते. जर मॅक्झिमम लोक चांगला गेम खेळत असतात आणि तिथले एकच असा खूप विलन रोल प्ले करत असताना, तर heroes are nothing without without a villain and a villain is nothing without a hero. So मला माहिती आहे तो खूप डर्टी प्ले आहे, बट मला असं वाटतं की ती त्याच डर्टी प्लेला घेऊन टॉप फाईव्हला पोहोचेल, कारण की अं, जर निक्की त्या घरात नाही आहे तर कोणीच भांडणं नाही करणार आणि लोकांना तो मसाला आवडतो. खरं सांगू तो, I I am being honest, I am being truthful. लोकांना मसाला आवडतो. टू टॉप फाईव्हमध्ये जर तिला पाठवतील तर ते ऑडियन्सच पाठवतील.
पण निक्कीशी तुझी समजा मैत्री नाही होणार घराच्या बाहेर, कोणाशी मैत्री होईल तुझी बिग बॉसच्या घराच्या बाहेर? असे कोण तुझे मित्र मिळाले तुला, मित्र मैत्रीण दोन्ही?
अ, योगिता, डेफिनेटली योगिता. आणि आज मी लिटरली या इंटरव्ह्यू नंतर योगिताच्या घरी जाणार आहे. सो ऑलरेडी ती गोष्ट आहे बाहेर आल्यापासनं. She is the most genuine person I think Bigg Boss मराठीमध्ये होती. आणि त्याच गोष्टीमुळे मी मी हे नोटीस केलेलं आहे की जेवढे लोक चांगली आहेत तेवढे लोक लवकर घराच्या बाहेर, कारण की कोवळ्या मनाचे लोक. आणि मला तर ते लाईक अच्छा ठीक आहे, थोडा गेम खेळायचा आहे की मला कळत आहे हे सगळं, that's why I could have stayed. But जे असं असतात ना की यार नाही नाही यार हे कसं होत आहे, म्हणजे निकी किंवा जे लोक गेम खेळत आहे आणि डर्टी प्ले होतोय त्या गोष्टी आपण डे टू डे लाईफमध्ये नाही बघत. So it's very hard to take and that's why लोक घराच्या बाहेर पण आहेत.
पण समजा निक्की समोर आलीच यांना त्या कारणाने कधी, पहिली रिॲक्शन काय असेल?
हां. Who is Nikki असं, who are you, excuse me, I don't know you.